मिळणारा इन्शुरन्स किती? चला तर जाणून घेऊया ए टी एम कार्डवरती कोणाकोणाला इन्शुरन्स वगैरे भेटते. भारतात जितके पण लोक आहेत ज्यांच्याकडे ए टी एम कार्ड वगैरे आहेत त्यांना सर्वांना फ्री इन्शुरन्स आहे आणि तो इन्शुरन्स जवळपास पाच लाखापर्यंत असते. चला तर जाणून घेऊया त्याच्यावर सविस्तर माहिती. ठीक आहे, जे लाईव्ह नसेल ते पण लाईव्ह येऊन जा लवकरात लवकर. ठीक आहे, फ्री इन्शुरन्सची रक्कम किती असू शकते, ठीक आहे, जाणून घेऊ. कोणत्याही बँकेचे ए टी एम कार्ड जर तुम्ही पंचेचाळीस दिवसापेक्षा अधिक काळासाठी वापरत असाल तर तुम्हाला मोफत विम्याची सुविधा मिळते. यामुळे दुर्घटना विमा आणि जीवन विमा या दोन्ही विम्याची रक संरक्षण मिळते. या दोन्ही विम्यासाठी तुम्ही दावा करू शकता. कार्डाचे श्रेणीनुसार ए टी एम कार्डवरील रक्कम निश् निश्चित निश्चित होते. ठीक आहे, म्हणजे ए टी एम कार्ड तुमच्याकडे जे ए टी एम कार्ड आहे ना, म्हणजे ते क्लासिक आहे, डेबिट आहे, रुपये डेबिट आहे, त्याच्यानुसार त्याचा अमाऊंट ठरते. हे तर झालं आता कार्डाचं. आता ते जाणून घेऊया की कोणाकोणाला किती किती कार्डावर किती विमा भेटते. ठीक आहे, कार्ड कुठलंही असो ते, मग सरकारी बँकेचं असो की प्रायव्हेट बँकेचं असो, हां, सर्वांना इन्शुरन्स आहे. आपण बघू प्रथम क्लासिक कार्ड धारकांना एक लाखापर्यंत आणि प्लॅटिनियम कार्ड धारकांना दोन लाखापर्यंत, मास्टर कार्डसाठी पाच लाख रुपयापर्यंत आणि व्हिसा कार्ड कार्डवर एक ते दीड ते दोनच्या दरम्यान, म्हणजे दीड ते दोनच्या दरम्यान आहे, नंतर लाखापर्यंत आणि सामान्य मास्टर कार्डवर जवळपास पन्नास हजार, आणि रुपये कार्ड पण आलेलं आहे हा पन्नास हजारामध्ये. ठीक आहे, रुपयाचा दावा करता येतो. आता दावा म्हणजे याच्यात असं नाही की पर्सनल ॲक्सिडेंट इन्शुरन्स झाला तरच लोन भेटते. ते ए टी एम कार्ड धारकाची कशी मृत्यू त्यांना ते विमा भेटतो, पण त्याच्या कार्डवर नुसार आहे तो कुठला कार्ड यूज करतो आणि त्याचे काय क्राईट ऑफ एरियाज आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही आज A T M card use केलं एखाद्या कस्टमरने आणि पंचेचाळीस दिवसाच्या आत त्याचा काही पण दुखापत झाला तर त्याला तो इन्शुरन्स भेटू शकते जवळपास. आता तो आज यूज करणार आणि तो नऊ महिन्यानंतर मिळणार, नऊ महिन्याच्या अंदर त्याने एकच इन्शुरन्स केलेला आहे तर त्यांना ते भेटणार नाही. पंचेचाळीस दिवसातून एक वेळा ॲक्टिव्ह पाहिजेत ते. ठीक आहे, नाहीतर मग तुम्ही असंही समजू शकता त्याला की त्यांनी, आणि तुम्ही मला कमेंट करत जा तुम्हाला नाही समजलं तर. ठीक आहे, नाही त्यांनी आज यूज केला आणि तो बारा महिन्याच्या नंतर यूज करत आहे आणि त्या बाराव्या महिन्यातच त्याचा काही बारा महिने म्हणजे आठ दहा महिने त्याने इन्शुरन्स ते ए टी एम कार्ड यूजच नाही केलं, त्याच्यानंतर त्याचा ते दहाव्या महिन्यात त्याचा अपघात झाला, त्याला ते इन्शुरन्स भेटू नाही शकत त्या क्लेममध्ये. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. त्याच्यानंतर आपण जाणून घेऊ इथे करता येतो दावा. म्हणजे दावा कुठं करायचा. ए टी एम कार्डवर तुम्हाला जवळ पाच लाखापर्यंत विमा मिळतो, तो प्रधानमंत्री जनधन खात्यावरही मिळतो. प्रधानमंत्री जनधन खात्याचा जो आहे त्यांच्यावर पण ते लागू आहे. ठीक आहे. ग्राहकांना एक ते दोन लाखा रुपयांचा विमा संरक्षण मिळते. जर खातेधारकाचा अपघाती मृत्यू ओढवल्यास तर या विम्याची रक्कम वारसदारांना त्यांच्या कुटुंबियांना पाच लाखापर्यंत रुपयांची विमा मिळतो. त्या इन्शुरन्सचा दावा करण्यासाठी कार्ड होल्डर होल्डरचा वारसांना बँकेत जाऊन एक अर्ज भरून द्यावा लागतो. त्यानंतर आवश्यक कागदपत्राची पूर्तता केल्यावर विम्याची रक्कम कार्डधारकांच्या वारसांना मिळतो. अपघात अपंगत्व आल्यास त्यात अपघात आणि अपंगत्व वेगवेगळ्या क्लॅरिटी आहे, राईट ऑफ एरिया आहे. ठीक आहे. त्यानंतर डेबिट कार्डवर विम्याची रक्कम कधी मिळते? ठीक आहे. तुम्ही कोणत्याही बँकेचे बँकेत तुमचे बचत खाते उघडता तेव्हा बँक तुम्हाला लगेच बँक तुम्हाला लगेच बँक लिहिलेलं आहे इथं पूर्ण, काही काळजी नका करू. लगेच तुम्हाला ए टी एम कार्ड किंवा मग तुमच्या घरी येते कार्ड अशा. ठीक आहे. अशा प्रकारे दावा देखील विमा उपलब्ध. एखादी व्यक्ती विम्याची किमान पंचेचाळीस दिवस सरकारी किंवा खाजगी बँकेचे ए टी एम वापर असेल तर कार्डधारकासोबत विमा त्याला मिळतो. ठीक आहे, इथपर्यंत झालं. आपण हे पण बघितलं की त्याला आपण किती क पर्यंत विमा वगैरे मिळतो. त्यानंतर आपण बघूया असा दावा करा. या विम्याच्या विम्याचा दावा करणे खूप सोपे आहे. डेबिट कार्डवर धारकांना अपंग अपघाताची मृत्यू झाल्यास तर त्यांच्या व्यक्तिगत वारसदारांना संबंधित विम्याचा विम्याचा बँकेत जाऊन विम्याचा दावा करू शकतो. कार्डधारकाचा मृत्यू प्रमाणपत्र, एफ आय आर प पत्र आणि कशा जे अपंगत्व वगैरे झालं असणार, काय ॲक्सिडेंट वगैरे असतात ते डॉक्युमेंट लागणार. ठीक आहे. बँकेत जाऊन तो ते वारसदार त्या कुटुंबातले जे पण वारसदार असणार, जसं समजा एखाद्याच्या भावाचा इन्शुर मृत्यू झाला तर मुलगा वगैरे जाऊन किंवा पती पत्नी वगैरे जाऊन अर्ज करू शकतात. किंवा मग एखाद्या पत्नीचा झाला तर त्यांचे घरचे लोक म्हणजे मुलगा किंवा घ त्यांच्या घरचे आपण म्हणू मुलीचं मुलाचं झालं असेल तर त्याच्या घरची वगैरे, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला काही समजलं नसेल तर कमेंट करा मला. हॅलो हॅलो, एक वेळा पुन्हा घ्यायचं का? ठीक आहे.
चार्जर
हम्म,
नेट नाही चालत.
ठीक आहे. हे लागते ना?
तुझं लागलं.
तुझे चार्जर नाही लागत का?
चार्जर आहे का?
हां,
माझं आहे पण इथं.
हे नाही का?
तुझ्यावाला लाव. माझी पण आहे ना ती तिथं व्हाईटवाली.
हां,
स्विच ऑफ होऊन जाईल मोबाईल आता तुझा माझा.
आहे रे, बारा टक्के आहे. मग हॅलो, पुन्हा रिव्हिजन करायची का? ठीक आहे, चालेल. कमेंट करा मित्रांनो, काही नाही समजलं असणार तर. अरे मी तर म्हणतो आपल्या भारतात देशात असे किती काही इन्शुरन्स लोकांना माहीतच नाही होत, कारण की अशिक्षित आहेत ना ते. ज्यांना शिक्षित आहे तो बरोबर त्याचा लाभ घेतो, पण ज्यांना शिक्ष पण गव्हर्नमेंटचं पण काम राहतं की यातलं ॲडव्हर्टाइजमेंट करणं. आता ग्रामीण भागात तर खूपसे असे घरात की ज्यांना माहीत पण नसतं इन्शुरन्स, तसंच क्ले अनक्लेमच राहते. R B I L I सीकडेच तर किती करोड रुपये तसेच पेंडिंग आहे, लोकांना त्याचा क्लेमच नाही केला. मग शिक्षण खूप महत्त्वाचं आहे, बरोबर आहे. शिकले तर काही बनणार नाही तर काही खरं नाही. काही असलं तर बोला तुम्ही बिंदास. हिरे सर नाही आले, मनोज हिरे सर लाईव्ह. त्यानंतर काय ते मॅडमचं काय नाव होतं, माया लाड वगैरे, त्यांचा काही प्रश्न होता. हॅलो, हां कमेंट करत चला तुम्ही, मला सांगा काय नाही समजलं. हॅलो, हां बोला ना बिंदास. लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा, लोकांना माहिती होणार त्याची.
हॅलो, लाईव्ह जे पण आले असणार त्यांनी कमेंट करून सांगा मला बिंदास, आवाज येतो की नाही. जे नवीन सर लाईव्ह आले ते आता कमेंट करत चला सर. हॅलो हॅलो, आवाज येतो की नाही सर? हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या भारतात कमीत कमी जवळपास मी म्हणतो ना चाळीस पन्नास करोडच्या आसपास ए टी एम युजर असणार. उदाहरण घ्या ना, एका एका माणसाकडे दोन दोन तीन तीन ए टी एम आहेत, पण त्याला माहीतच नाही की त्याच्यावर किती मोठं बेनिफिट आहे. आता मी स्वतःच सांगतो, माझ्याकडे दोन ए टी एम आहे, दोन्हीचे यूज करतो मी. माझा एक मित्र, त्याच्याकडे नऊ नऊ नाही नऊ नाही चार की पाच ए टी एम कार्ड आहेत त्याच्याकडे, चार पाच बँकेत अकाउंट आहे. कुठं सॅलरी अकाउंट आहे, कुठं सेव्हिंग अकाउंट आहे, कुठं जनधनचं आहे. बरोबर आहे. पाच लाखापर्यंत इन्शुरन्स, हा हो बरोबर आहे. पण ते कार्डची हे आहे, कार्डच्या व्यति असं आहे म्हणजे कार्डवर डिपेंड आहे त्याचा. क्लासिक कार्ड आहे, डेबिट कार्ड आहे, रुपये डेबिट आहे वगैरे. कमेंट करत करा तुम्ही. तुम्ही बोलसाल तर चालणार. हॅलो हॅलो, कमेंट करा ना मला. जे पण लाईव्ह जोडलेले आहेत त्यांना समजलं की नाही ते पण चॅट करा, सांगा ते. लाईव्ह चॅटमध्ये बोला ना तसं की सर हा टॉपिक समजला नाही, पुन्हा सांगा. हा टॉपिकच किती महत्त्वाचा आहे की ए टी एम कार्डवर किती किती बेनिफिट आहेत. हां, कमेंट करा सर. तुम्ही लाईव्ह जोडत आहे, चांगली गोष्ट आहे. आपल्या काय चॅनलची कुठली इतकी फी नाही, शंभर दीडशे रुपये फी आहे महिन्याची, शंभर रुपये, याच्यावरती काही नाही आहे. हो, पोलीस भरतीचे पूर्ण विषय शिकवले जातात. बुद्धिमत्ता, अंकगणित, मराठी व्याकरण, भूगोल, इतिहास, नागरिकशास्त्र. ज्याला कोणाला बॅच लावायची असणार ते लावू शकतात ना बिंदास. माझा फोनपे नंबर तोच आहे, त्याच्यात पेमेंट करा आणि मला लाईव्ह हे टाका माझ्या व्हॉट्सअपला. मी तुम्हाला लिंक टाकतो चॅनलची पण आणि ॲपची पण.
काही तुमचे प्रश्न असतील तर मांडा माझ्याकडं, सांगा तुम्ही की सर हा टॉपिक समजला नाही, मी व्यवस्थित सांगतो तुम्हाला, पुन्हा सांगतो. तुम्ही म्हणसाल तर पुन्हा एक वेळा चालू करतो. ठीक आहे. फ्री इन्शुरन्स रक्कम बघूया. कोणत्याही बँकेचे ए टी एम कार्ड जर तुम्ही पंचेचाळीस दिवसापेक्षा अधिक काळासाठी वाप वापरले असेल तर तुम्हाला मोफत विम्याची सुविधा मिळते. बरोबर आहे. कुठल्याही बँकेचा ए टी एम असू दे, पंचेचाळीस दिवस तुम्ही रेगु पंचेचाळीस दिवसातून एक वेळा किंवा ते ए टी एम वापरलं तरी तुम्हाला इन्शुरन्स लागू होते. यामध्ये दुर्घटना विमा आणि जीवन विमा. दुर्घटना म्हणजे पर्सनल ॲक्सिडेंट वगैरे काही हो, तो वेगळा विमा झाला आणि जीवन विमा वेगळा. म्हणजे ह्यात ॲक्सिडेंट हो की नो हो, कसाही मृत्यू झाला तरी पैसे भेटतात. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. त्यांना दोन्ही विम्यासाठी तुम्ही दावा करू शकता. कार्डाच्या श्रेणी श्रेणीनुसार ए टी एम कार्डवरील रक्कम निश् निश्चित होते. या ए टी एम कार्डवर जो कार्डचा हे असेल ना श्रेणीनुसार त्याची त्याची रक्कम निश्चित केलेली आहे. ठीक आहे. त्या त्यामध्ये आपण क्लासिक कार्ड धारकांना एक लाख रुपये, प्लॅटिनम कार्ड कार्डसाठी दोन लाख रुपये, मास्टर कार्डसाठी पाच लाख रुपयेपर्यंत लाख रुपये, व्हिसा कार्डवर दीड ते दोन लाख रुपये आणि सामान्य मास्टर कार्डवर जवळजवळ पन्नास हजार रुपये. त्यात रुपे कार्ड पण आलं. ठीक आहे. दावा करता येतो. त्यानंतर आता दावा कसा करायचा ते बघूया. इथपर्यंत समजलं तुम्हाला. ए टी एम कार्डवर तुम्हाला पाच लाख रुपयापर्यंत विमा मिळते. तो प्रधानमंत्री जनधन खात्यावर वर मिळणाऱ्या रुपे कार्डवरही ग्राहकांना एक ते दोन लाख रुपयाचा विमा संरक्षण मिळते. म्हणजे पंतप्रधा प्रधानमंत्री चे जे रुप अकाउंट उघडलेले आहे त्याच्यावर एक ते दोन लाखापर्यंत दिलेलं आहे, असा त्याचा अर्थ होते. ठीक आहे. जर खातेधारकांचा अपघाती मृत्यू ओढवल्यास तर या विम्याची मृत मृतांच्या आधारे त्यांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयापर्यंत विमा मिळतो. तर त्या इन्शुरन्सचा दावा करण्यासाठी कार्ड होल्डरच्या वारसांना बँकेत जाऊन एक अर्ज भरून द्यावा लागतो. त्यानंतर आवश्यक कागदपत्राची पूर्तता केल्यावर विम्याची रक्कम कार्डधारकांना वारसांना मिळते, अपघात अपंगत्व आल्यास. ठीक आहे. डेबिट कार्डवर विम्या विमा कधी मिळ मिळायचा. तुम्ही कोणत्याही बँकेत तुमचे बचत खाते उग उघडता तेव्हा तुम बँक तुम्हाला लगेच बँक बँक तुम्हाला ए टी एम कार्ड वगैरे देतेच किंवा कोणाकोणाच्या घरी येते. ठीक आहे, इथपर्यंत कळलं? असा दावा करा. त्यानंतर या विम्याचा दावा करणे सो खूप सोपे आहे. डेबिट कार्ड धारकांना अपघात मृत्यू झाला तर त्या व्यक्तींना वारसदारांना वारसदारांना संबंधित बँकेत जाऊन विम्याची दावा करू शकतो. कार्डधारकाचा मृत्यू प्रमाणपत्र आणि एफ आय आर प्रत म्हणजे मृत्यू प्रमाणपत्र याच्यासाठी की मृत्यू आणि एफ आय आर याच्यासाठी लागते. एफ आय आरमध्ये सर्व उल्लेख राहते ना की बा कसा झाला वगैरे, ठीक आहे, किंवा पोस्टमॉर्टम रिपोर्ट वगैरे ते पण चालते. आणि असं नॉर्मल झालं असतं तर काही नाही, दावा मृत्यू प्रमाणपत्र लागणार, आधार कार्ड बँकेचं ते आणि वारसदाराचं. इथपर्यंत कळलं? याच्यात काही नवीन विचार असणार कोणाला तर विचारू शकता. यात काही ॲड नाही करायचं आणखीन बाकीला. काही विचार असणार तर विचारा मित्रांनो. अरे तुम्ही विचारा, विचारच नाही तुम्ही काही. माझे विद्यार्थी इतके हुशार झाले काय? चांगली गोष्ट आहे. अरे कमेंट करत चाला. दोन मिनिटात तुम्हाला काही विचार असणार तर विचारून घ्या. नाही समजलं तर पुन्हा विचारा सर. हॅलो. ओके, मला पण हे होत आहे, उद्या बघी, बाकीचं उद्या बघू.